प्रतीक्षाची ऑर्डर आली. प्रतीक्षा,
आ
हे बघ काय आलंय.
काय आले?
ओ अय्या,
ओ माझी ऑर्डर, माझी ऑर्डर द्या ना, द्या ना.
हा टाट.
कसली ना माझी ऑर्डर आले आणि तुम्ही घरी असताना माझी ऑर्डर किती सारखी सारखी.
मग कुठं असताना यायला पाहिजे.
काय झालं सारखे तुम्ही असताना तुम्ही लपून लपून करतो ऑर्डर, तुम्हीच असल्यावर सापडतो मी लगेच.
हे काय मागवलंय दाखव
तुम्ही खाणार नाहीत ना?
मला, दाखव तर.
तुम्ही मग मला खाणार नाहीत. वादा करा, वादा.
दाखवलं तर
तुम्ही आधी वादा करा, मग दाखवते.
झोटा वादा
नाही, सच वादा करा ना, करा ना वादा.
आडवे दाखव दाखव आधी काय.
तुम्ही हाणता ना मला, वादा करा आधी, वादा.
नाही,
प्लीज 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 प्लीज
दोन मिनिटाचा वादा
करा ना, पूर्ण वादा करा.
पूर्ण.
म्हणा मी तुला नाही हाणणार, ह्याचा वादा करा. नाही हाणण्याचा वादा नाही, आधी वादा.
मग मला बघू दे आधी काय आहे.
प्लीज प्लीज.
बरं वादा
हा, हाणायचं ना? ओपन करू का?
काय आहे? काय आहे?
त्याला ओपन कसं करतात पण
दाताने तोड हो, उंदराने कुरताड्यासारखं.
नाही होत. हे काढायला लागतंय का?
होय, उंदराने कुरताड्यासारखं तोड की दाताने.
हं? दातान तोडू?
हा काय हा ते ते रे तर हट अबे चाको बिको घे.
ए दात तोंडात. इसकी तो
असं काय एवढं लय तावा तावाने तोडते?
अभी इसकी तो टूटी नहीं रहा है, बहुत जाम है.
होय, एवढं काय असं लयच
हं? माझी ऑर्डर आहे, मी तर लय खुश झाले. मी लय दिवस बघत होते मागवीन मागवीन म्हणलं, माझ्यानं ना द्या होतच नव्हतं, पण मी आता ह्या बागच्याने मागवलं.
काय काय हो तेरी काय कानातलं आ ते
माझी ऑर्डर
काय मागवलंय?
कानातले.
हे काय आणलेत का काय?
हा नाही, मी व्हिडिओ काढायला आणले.
हे काय इतके तर
हा मग प्रत्येक व्हिडिओला एक एक कानातलं.
किती इथं?
ही का एक दोन तीन चार पाच सहा आहेत.
हा एकाच कलरचे
ही अशीच असते तर डिझाईनच्या, ती वेगवेगळी डिझाईन आहे.
किती रुपयाचे?
एकशे बहात्तर. एकदम सोपे आहेत.
हा
असे गेले ना असे सत्तर आणि ऐंशी रुपयाला भेटतं एक कानातलं, सत्तर आणि ऐंशी रुपयाला.
काय एक
हा ऑनलाईन घेतलं ना तर एकशे बहात्तर मध्येच होतंय. एकदम बेस्ट. घालून बघ का कशी दिसते.
कशा मागितली ते?
हा मिशो हा का ह्याच्यावर आहे ना.
हा का बरं तुला जमलं मागवायला,
हा बघ.
हुशार झाली मग तू तू हा
<laughs>
हा मग मागवायचं सोपं आहे का?
मी का वेडी आहे का मग? मी हुशारच नाही.
<laughs> यायला
हम्म. मी घालून बघ का? एक मिनिट, मी घालून बघते हा. थांबा, कशी दिसते आणि मी कशी दिसते तुम्ही मला सांगा बरं का.
दाखव बरं घालून.
तुम्ही सांगा मला कशी दिसते. मी तर इतकी खुश झाले ना, लय खुश झाले.
हा का?
पण तुम्ही असतानाच कमून का नव्हती ऑर्डर केलं? त्याला सांगतच आता ठेवून ते बघ येऊ नाहीच. माझे मिस्टर घरी असताना येऊ नका.
का बरं?
तुम्ही हाणल्या,
हा, मी कशाला आणू?
तुम्ही हाणतात मग.
मग आता काय मागत असलं?
वाव, मी छान दिसत असेल लय आता.
दाखव.
दाखवते कसं आहे झुमका.
झुमका झुम कसला झुमका तुझा?
झुमका आहे, झुमका लय छान आहे बघा.
ओहो.
क्यूट दिसते की नाही? कशी दिसते?
ओ, एकदम क्यूट दिसते. हा, पण तारावरच दिसते ती.
साडी मॅचिंग मॅचिंग.
वरच त्याचं वरचं चक्र लय मोठे.
ते तसंच असतं, तुम्हाला काय नाही कळत, तुम्ही लय येतो नाव ठेवतात प्रत्येक ह्याला.
<laughs>
हे झुमके डिझाईन बघा, हे डिझाईन, हे डिझाईन बघा किती छान आहे.
बर बर, छान आहे, छान आहे. हो.
आणि ही डिझाईन बघायची का तुम्हाला? ही नवीन आली, ही नवीन हा का, ही नवीन आली.
हम्म, असं जर तू मागायला लागली तर तुम्हाला तर भिकारी करशील.
मी अजून मागवलंय, मी नाही सांगणार, आल्या बघू.
काय? ए येडा तुला.
<laughs> जा.
हट, असं नका मागत जाऊ काही बी सारखं.
काय
मागवायला लागलं काही मागवायला लागली.
मग मला पाहिजे ना. तुम्ही माहित ना तुम्हाला कानातले किती छान असते तो.
हा.
लय महाग आहे. तुम्ही अं, कुणाला पण विचारा, दुकानात जाऊन विचारा, हे कानातले घेऊन जमानाचं कितलं आहे. तुम्हाला सत्तर ऐंशी रुपयाला सांगणार म्हणजे सांगणारच.
हम्म, मग आता तेवढ्यालाच पडले ती बी.
हा, एकशे बहात्तरला सहा आले तर मग किती स्वस्त आहेत बघा जरा.
हा का? चालते, जाऊन दे तिकडं.
जा तिकडं, जा तिकडं, जा जा तुम्ही तिकडं जा.
हा तिकडं. येडाचा बाजार हा.
<laughs> चप हो मला आम्हाला माहिती होतं तुम्हाला कळणार म्हणून.
हा.
जा. हट. जा.